काय रे, मला जो दुखायला पाय.
हम्म? नमस्ते मित्रांनो, स्वागत है आपका आपके भाई के चैनल में जिसका नाम है DSK vlogs. और सर्वप्रथम चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और वीडियो को लाइक कर दीजिए. आगे जो होने वाला है वो आपको मैं दिखाने की कोशिश करूंगा. अब मैं आपको एक बोल चीज़ बोलना चाहता हूँ. मेरा डोका ऐसा फड़फड़ा रहा है ना, सपट फटफट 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 डोकं करायला लागलंय. का करावं काय कळणार नाही मला. घरी जावाचं वाटतं, पण आता इथं मी एकटाच बसलेलो आहे, सकाळपासून बसलोय. ऊन वाढलं नाही एवढं, मरणाचं ऊन वाढलं. तुम्हाला काय सांगू. आता रिकामं वाटलं तर म्हणलं चला व्हिडिओ काढूया, कारण आज तर काही कामच नाही. काम नाही म्हणून म्हणलं चला व्हिडिओ शूट करू. तर ह्याचा आवाज बी कसा ते बी समजत नाही मला, कारण इकडे तिकडे पण आहे, इकडे पण आहे. ओके, मग गाडचं चालू चाललंय. आणि इकडे बघा, हे अजून असंच पडलेलं आहे माझा पटरा. हे कवा जाईल ह्याची मी वाट बघतोय, कारण मला दुकानामध्ये अडचण व्हायला लागली आता. म्हणजे मी काम घेतो ना, कामाची अडचण पण होती मला कधी कधी. आणि त्या माणसांना मी दोन तीन वेळेस फोन लावला की बाबा लवकर लवकर आवरा, लवकर लवकर आवरा. आत्ता वाजले तीन वाजलेत, तीन वाजल्यापासून मी वाट बघतोय, पण अजून काही आले नाही. आणि आता इथं मम्मीचा एंट्री झालेली आहे. हे बघा, चला बघा शिवानी तोंड कसं बांधलेलं आहे. ये देखो, शेर अडक के आए वाले हैं. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता व्हिडिओची सुरुवात झालेली आहे आपल्या दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या दिवसाच्या व्हिडिओची. कालचा व्हिडिओ तुम्ही कालचा म्हणजे थोडा याच्या पुढे जे ॲड केलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघितला असेल. आणि आता तुम्ही गुड मॉर्निंग सगळ्यांना, पुढचं बोलू आपण डायरेक्ट, आहे की नाही? मम्मी दोन बसला ना जरा व्हिडिओ काढतोय. हे बघा इथे एक बसलेली आहे मॅडम.
नमस्कार.
चार्जर कोणाचं आहे? अरे हो, चल तर तू लक्ष देतात नाही तिच्याकडं, मम्मीकडं
कोणाकडे? काय लक्ष नाही दिलं?
काय लक्ष नाही दिलं मी?
हां,
ती झोपली कशी एवढी दहा वाजेपर्यंत?
दुखतंय वाटतंय त्यांचं काहीतरी.
हम्म?
दुखतंय वाटतंय काहीतरी.
काय झालं? हे बघा किती सिरियस अशी ऍक्टिंग करू राहिली मम्मी.
काय रे, मला जो दुखायला पाय.
हम्म?
काय दुखायले?
पाय सुजलाय.
कसं काय?
काय माहित, चालता येईना.
तुला लक्ष द्यायचं ना तिचं पाय सुचल्याचं.
ती काय करेल
मी ते हे लावलं तर ट्यूब लावली त्याला
हम्म.
पायात.
हे बघा मित्रांनो, तिच्या पायाला काय झालंय. ते पाय एकदम सुजलाय.
ते ब्लेडने कापलंय त्याने.
आणि ती काय करते, ब्लेडनी काही जे भेटेल त्या हत्यारांनी कापा कापी चालू. हे किती चांगलं आहे विचार करायचं.
बाई गं, कसं कापलं असेल.
कापलं ब्लेड नाही आता म्हणून जास्त दुखायला.
मी पण कापेन.
उठून बस बरं तू, उठून बसते असं झोपून झोपून उगं दुखणं नको. आणि जो किती किती अवघड काम आहे बरं हे प्ले ब्लेडनी कापायचं. हे बघा, हे असं जर ब्लेडनी दुखणं कापले,
हे वर आलतं ना, मी असं ब्लेड घेतली आणि त्यांनी कापून काढलं.
घरीच ऑपरेशन करायचं आणि त्याचं काही झालं इफेक्ट तर?
हा, घरीच कापलं मग. कोणतरी म्हणलं असं निब्बर आहे ना ते, त्याला ब्लेडने कापून काढ.
अरे मम्मी, ते ब्लेडनी जर कापलं तर ते किती अवघड काम होऊन बसून बरं. मग
जावं लागेल दवाखान्यात.
चल बरं तू दवाखान्यात.
ते मलम लावला होता, ते
हं
खाज यायली त्याच्यावर.
खाजू नको ते, आपण दवाखान्यात घेऊन जाऊ चला. आणि हे बघा, ही आहे ना, तर हिने माझ्या पाठी रट लावली होती की
काय कर
मलम दे बरं सर,
आपल्याला जायचं आहे बाहेर. तिला काल बाहेर चक्कर मारून आणलं आणि तिला मस्तपैकी चप्पल आणलेली आहे, तुम्हाला सांगतो.
मलम दे ना. खाज यायला लागली ना त्याच्यावर.
हे बघा, टिडिंग टिडिंग. हे बघा चप्पल किती भारी आणली, <clears throat> मस्त आहे की नाही सांगा बरं. शिवाय चप्पल कशी बघा, एकदम कम्फर्टेबल चप्पल, मस्त चप्पल आणली. कलर मला लय आवडला. काल आम्ही गेलो होतो बाहेर, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही आता बघून झाला असेल ते, तेव्हा तुम्ही हे लास्टचं बघत असाल.
हम्म.
म्हणलं चला तुम्हाला दाखवून देतो. काल थोडीफार तिला शॉपिंग करून दिली. आणि हे बघा सासू सुना, तुम्ही म्हणत असाल परवाच्या व्हिडिओमध्ये भांडणं करत होते, आता बघा मम्मीचं दुखतंय. आज मम्मीची तब्येत जरा बरी नाही. अरे स्किनच्या डॉक्टरकडे चल मम्मी.
हाताने नको लावू, असं असं टोपणीचं असं कर, असं कर ग, असं असं दाबायचं. सरक बाजूला, सरक.
तेव्हा टूब कशी लावते
साडी पुसून ते.
हं. नाही पुसत. तू हात धुवून काढ थोडा. तू खाजा लागला रे, कतकत करायला ते.
त्या ट्यूबनी खाजणार नाही पण ती. पण मम्मी तुम्हाला माहिती आहे का तुम्ही जी ट्यूब लावून राहिली ती कशाची?
काय माहित.
स्किन फंगल इन्फेक्शनची ट्यूब आहे ती, आणि तुम्ही त्याला लावून राहिले. कितीच अवघड काम बरं.
पुसून काढ तू.
हे आता व्हिडिओ काढायच्या टायमालाच आमच्या भाजीवाले भंगारवाले सगळे येऊन थांबतात. तुम्हाला सांगतो मित्रांनो, एवढी वाईट अवस्था आहे ना यांची. हे असंच काम आहे यांचं. ते आमच्या दारामध्ये जास्त येऊन आर म्हणजे आवाज देतात.
हम्म, झाली त्यांची जत्रा झाली, लग्न झालं. आणि तुमच्याकडे काही आयडिया असेल तर सांगा बरं मित्रांनो. आता डॉक्टरकडे तर घेऊन जायचं आहे मम्मीला, अं, बघू आता.
कापून काढीन डॉक्टर, कापून काढीन त्याला.
अं? चल बघ आपण डॉक्टरकडे जाऊया घेऊन. तर मम्मीला दवाखान्यात नेतो एकदा आणि मग दुकानावर.
लय लागली.
अजून पप्पाला दुकानावर जायचं आहे आम्हाला. न आता दहा वाजलेत बघा, दुकानावर जायचं आहे अजून.
हम्म.
आज माझ्याकडे काम आहे भरपूर. एका ताईने मला प्रश्न विचारला की तुम्ही काय काम करता. व्हिडिओच्या स्टार्टिंगला मी तुम्हाला दुकानामध्ये बसलेला दिसतोय आणि एंडमध्ये, आता व्हिडिओच्या एंडमध्ये मी तुम्हाला सांगतो की प्रिंटिंग प्रेस येत आहे माझं. प्रिंटिंग प्रेसमध्ये काम करतो, पत्रिका बित्रिका हे सगळे कामं करतो मी, व्हिजिटिंग कार्ड पत्रिका छापायचे. हे बघा आता मम्मी उठलेली आहे. तुला केव्हा आवरायचं आहे?
आवरायचं ना मला.
केव्हा
जखम झाली मला म्हणते तू उठून चला, उठून चला. उठून चालल्याने काय होणार आहे बरं? मग दुखतंय दुखतंय मग वरून आहे ना, मग चालल्याने काय होणार आहे?
ते पा तळपायाला थोडी झाली.
मग पाय सरळ वाटायला नाही सुजले.
चाललं तर वजन कमी होईल ना, वजन कमी झालं तर चालायला सोपं जाईल.
हम्म.
उठणार होतं तुपलं काम आवर आता.
मी आवरते माझं काम. मला जरा आळसच आलाय.
हां तू तर आळसच आहे.
आळस.
तर मित्रांनो चला आता दुकानावर जायचा वेळ झाला माझा.
आळस.
तर मी काय करतो, मोबाईलचा काय प्रॉब्लेम आहे माहिती, हे काही नीट धरीत नाही. आता मी जाणार आहे दुकानावरती, दुकानावर जातो आणि मग तुम्हाला भेटतो आता, आहे की नाही. चला तिकडं तुम्हाला थोडाफार व्हिडिओ दाखवतो, कारण मला त्या ताईंनी कमेंट केलं ना की तुम्ही काय करता, तर ते मी तुम्हाला दाखवतो आता पुढं, आहे की नाही. थोडी आरशावरती पण घाण जमलेली दिसते. काय होतं काय काय आमच्या घरात एवढी धूळ वगैरे पण नाही गल्लीमध्ये, म्हणजे आणि पण एवढी धूळ होती ना मरणाची, घरामध्ये तेवढी धूळ होती. मी त्यासाठी ते स्पेशल ब्लोअर पण विकत घेऊन आलो. चला आता निघतो आमच्या रस्त्याने, कारण आता खूप उशीर झालेला आहे, दहा वाजलेत. चाललो आता मी.
इथं खायचं बाकी राहिलेलं आहे वाटतं.
कोणाचं शिवानी तुला जेवण करायला काय होतं?
केलं.
हां अशी येड्या वगैरे आणि कोण करते तू?
केलं.
चल
त्या हातात बांगड्या नाही काही नाही.
चल जायचं तर जा.
लयच अवघड काम आहे तुमचं.
चला
आता मित्रांनो तुम्हाला सांगतो, आम्ही जाणार आहे,
मी आता दुपारी आल्यावर बघा कशी दिसते.
आम्ही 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 जाणार आहे आता, आम्हाला तिकीट काढायचं आहे पुढच्या हप्त्यामध्ये. आम्ही जाणार आहे मुंबईला फिरायला. तुम्हाला मी आता ह्याच व्हिडिओमध्ये सांगतो, आम्हाला दोघालाच जायचं फिरायला.
जावा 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 फिरायला जावा.
हां तुमचा काही आक्षेप आहे का या गोष्टीवरती?
नाही, आमचा पाय नीट होऊ द्या आधी.
नाही. तुम्हाला डॉक्टरकडे घेऊन जातो मी, त्या मॅडमकडे जाऊया, त्यांना दाखवूया.
चल ना मग दवाखान्यात.
मी आताच माझ्या थोडं हेअर ट्रीटमेंट आणि माझ्या डोक्यामध्ये जे फंगल इन्फेक्शन होत होतं, म्हणजे फंगल नव्हतं ते डॅन्ड्रफ म्हणते त्याला, डॅन्ड्रफ होत होतं, तर डॅन्ड्रफची ट्रीटमेंट घेतली, काहीच नाही. तिच्याकडे त्या मॅडमकडे जाऊया आपण.
चालले मी आता.
दुपारी.
जेवण करायला लवकर.
चष्मा टाकला नाही याच्यात?
हम्म.
फोन करा नंतर.
मी पण निघालो आता. त्यामुळे कसं आहे, तुम्ही आवरून घ्या.
ते दरवाजा लावून घेत जाईन वर जाताना कुलूप लावून घे.
हिने आवरलेलं नाही मित्रांनो, ही अशीच बसली. आंघोळ केली की नाही ते बी मला कन्फर्म नाही. हां.
केली ना हो. दहा वाजले तरी काय पारुश्री.
काय वर दरवाजा लावून घे.
हम्म.
हा.
आणि तुम्हाला फंगलसाठी जर क्रीम पाहिजे असेल नाही बघा, ज्यांना फंगल इन्फेक्शनचा त्रास होत असेल ते ही क्रीम वापरू शकता.
ते इकडे लावून काय.
छान अशी क्रीम आहे, मस्त आहे, लगेच इफेक्ट आहे त्याचा, माहिती आहे का?
चला बरं आपण जाऊ.
चला तर आता मी चाललोय, निघालो, भेटतो तुम्हाला थोड्या वेळात.
मग
चला तर चला आता दुकानात आलेलो आहे आणि दुकानात जाऊन तुम्हाला भेटतोय मी. आता काय बोलावं मलाच कळत नाही कधी कधी, कारण हे व्हिडिओचं असं आहे की रोज रोज काय टाकणार नाही का, परेशानी होती. असं वाटतं की काय करावं काय करावं काय करावं, डोकं काम करत नाही, डोकं बंद होतं, डोकं बधीर होऊन जातं. इकडे बघा, इकडे मम्मी बसलेली आहे.
नमस्कार.
हे बघा मम्मीचं काम चालू आहे इकडं, तिकडं पप्पाचं काम चालू आहे. मला ते ताईने कमेंट केली होती की तुम्ही काय काम करता, त्या हिशोबावरती मी आता तुम्हाला सगळ्यांना दाखवतोय की काय काम चालू आहे.
काम चालूच असतं ना, काम तर करावं लागेल ना.
बघा काम चालू आहे. आम्ही पेपरमध्येच असतो, पेपर पेपर. इकडे बघा, इकडे बघा, हे बघा, इकडे काम चालू आहे.
पेपर पेपर असतात.
एक अशी लग्नाची पत्रिका घेतलेली आहे, पत्रिकाचं काम चालू आहे माझ्याकडं. पत्रिका चालते आणि डिझायनिंगचं काम करतो मी, बाकी सगळं इकडे मम्मी करते.
नमस्कार.
आम्ही सगळी फॅमिली, फुल ऑल फॅमिली मिळून व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ पण काढतो, प्लस आम्ही कामं पण करतो. आणि रोड बघा इकडं, रोडवर काम चालू असतं. आता मी तुम्हाला डायरेक्ट भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आता इथं संपवतो मी.
आम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा व्हिडिओ काढतो आम्ही.
आणि हां, आता नवीन एका व्हिडिओमध्ये येऊन भेटतो तुम्हाला मी, आणि भेटू लवकरच. तोपर्यंत चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चालू आहे काम. आणि हे बघा, मी मिशोवरून किती भारी असं मागवलं होतं, तुम्हाला दिसतंय बघा किती भारी दिसतंय बघा,
ते दाखव ना तू काय काम करतो तो, पत्रिका तयार करतो ते दाखव.
दाखवलं मी. इकडे काम चालू आहे माझं पण. तर आता भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. Bye bye, take care, good morning आणि गुड नाईट सगळ्यांना. जे नाईटला व्हिडिओ पाहतात त्यांना गुड नाईट, आणि जे मॉर्निंगला व्हिडिओ पाहतात त्यांना गुड मॉर्निंग. जरा रोडवरती बसलेलो आहे आज. आता आता थोडं बाहेर निघाल्यानंतर तुम्हाला सांगतो, उन्हामुळे ना बक दिवशी ऊन लागलं डोळ्याला ना, असं चणचण चणचण करायला लागलंय. त्यामुळे मी जास्त वेळ बोलत नाही, तुम्हाला दाखवत नाही आता काही. त्यामुळे आता खतम करते इधर ही, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. चलो बाय बाय.
काय बाय बाय करतो.